सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दुष्काळाच्या तीव्र झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या चोवीस तासांत राज्यातील अनेक भागांत मान्सूनपूर्व पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळणार असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीच्या कामाला गती द्यावी असं आवाहनही करण्यात आलंय. हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार येत्या रविवारपासून राज्यातील अनेक भागात पाऊस आणि वादळाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज आहे. या आठवड्याच्या शेवटी रायगड, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्गमध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर आज दहा मे पासून धुळे, नंदुरबार, nashik, अहमदनगर, पुणे आणि मुंबईच्या आसपासच्या जिल्ह्यात ढगांच्या कडकडाटासह तुफान पावसाचा अंदाज आहे. येत्या चोवीस तासांत विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलाय. या दरम्यान काही भागात गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. येत्या चोवीस तासांमध्ये धुळे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर या भागामध्ये तुफान पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. याशिवाय नंदुरबार, nashik, अहमदनगर, कोल्हापूर या भागामध्ये तुरळक पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे अकरा मे रोजी अहमदनगर, nashik, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Jagar Jansthanसाठी अश्विनी पुरी, nashik.